तर नमस्कार पब्लिक, आपला तोच व्लॉग आहे. पण मग आज आता आलो इकडं सोमेश्वर, म्हणजे CBSपासून इथून ना 8 किलोमीटर आहे. तर आज आलो आहे फिरायला, तर मग चला तिकडं तुम्हाला दाखवतोय. तर हा आहे इकडचा एरिया. जर इथं यायचं असलं ना तर इथं बाहेर टू व्हीलरला 10 रुपये तिकीट आहे, अजून बाकीच्या गाड्याला 10-10 रुपये तिकीट आहे, म्हणजे पार्किंगचा पैसा आहे. अन इथं जो आहे समोर तो आहे भक्तिनिवास, म्हणजे जे इथं काही मुक्कामाला भाविक येतात ना ते इथंच मुक्कामाला येतात. अन आता आपण जाणार आहे तिकडं मंदिर. इकडं 3-4 मंदिर आहे. एक राम जानकी मंदिर आहे, त्याच्यानंतर लक्ष्मीनारायण मंदिर आहे, परत महादेवाचं जो मंदिर आहे ते इकडून आहे. तर आता आपण इकडं दर्शनाला जाणार आहे. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळं भरपूर पब्लिक आहे इकडं पण. तर चला मग आता मंदिर, तो राम जानकी मंदिर. तर आता आपण इकडं मध्ये जाऊ, इकडं दर्शन बिर्शन घेऊ, मग दुसरीकडे जाऊ. हे आहे मंदिर इथलं. त्याच्याच खाली इथं स्वामीनारायण मंदिर आहे, आपले लक्ष्मीनारायण मंदिर. तर आता तिथलं दर्शन घेऊन मग बाकीचे दुसरे मंदिरात जाणार आहे आपण. इथं आहे लक्ष्मीनारायण मंदिर. इथला जो सोमेश्वर मंदिर आहे ना, तर तिथली मूर्ती स्वयंभू आहे. म्हणजे जेव्हा चंद्राला शाप दिला होता ना, तेव्हा शंकरांनी इथं म्हणजे स्वयंभू इथली जी मूर्ती आहे ते इथं मंदिर आहे खाली. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळं लय पब्लिक आहे इथं, रांगाय लागले. मग आता आपण दुसरीकडे जाणार. हे आहे इथं सोमेश्वर मंदिर. आणि हे आहे गर्दी आजची. इथं सोमेश्वर मंदिर आहे ना, त्याच्याच इकडून उजव्या साईडला आहे ना, याचं हनुमानाचं मंदिर आहे इथं वरच्या साईडला इथं. आता इकडं आम्ही खाली जाणार आहे, म्हणजे नौका विहारकड. तर आता म्हणजे तिकडं ज्या बोटी राहते ना त्याचं आहे. तर मग आता तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो. तर हे आहे इकडं.
इकडं तुम्हाला स्टॉल पण दिसतील, जिकडं मकयाचे म्हणा काही. आणि इकडं हे लहानले पोरायचे खेळणीचं आहे खेळायला. जर आले कधी तर नक्की या. आता आपण इकडं खाली जाणार आहे नौका विहारकड. तर इकडं पहा तुम्ही, जर कधी आले तर इथले बोटचा तिकीट आहे, म्हणजे किती ते आहे ना त्याचं आहे. आणि इकडं आता आम्ही इकडं सोमेश्वर वॉटरफॉल आहे ना तिकडं जाणार आहे, म्हणजे तिथूनच रस्ता आहे इकडं. तर आता तिकडं जाणार आहेत. तर चला मग पाहू, अजून तिकडं गेल्यावर बाकीचे इथं व्हिडिओ काढू. चला मग आता आवाजच निघून नाही राहिला. वॉटरफॉलकडे जातोय ना आपण, तर तिथेही एक मंदिर आहे. इथं दत्त मंदिर आहे इथं. इकडं मंदिर आहे.
मला पकडायचं ना रे बाळा.
इकडून तर रस्ताच लय खराब आहे. वॉटरफॉल इकडं बरं आहे, पण मग आता ते इकडून दुसरीकडून रस्ता आहे. मला वाटलं इकडूनच रस्ता आहे, पण इकडं फोटो बिटो काढायला ना जागा चांगली आहे. म्हणजे हे इकडून हे असा इकडचा नजारा आहे कपलसाठी, म्हणजे प्रत्येक फॅमिली म्हणा, कपल म्हणा, मित्र म्हणा, कोणी संग येऊ शकता तुम्ही इकडं. आणि इकडं बिल्डिंग पण लय मोठी आहे वा ही बिल्डिंग. आज पब्लिक पण चांगली आहे. तर मग भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत लाईक करा, कमेंट नक्कीच करा, आणि नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब.